जुन्नरचे माजी आमदार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शरद सोनवणे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याने जुन्नर तालुक्यामध्ये राजकीय चर्चेला उधाण आले आहे. शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये शरद सोनवणे जाणार अशा प्रकारची चर्चा गेले काही दिवस सुरू होती. त्याचबरोबर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा सध्या काँग्रेसपेक्षा शरदचंद्र पवार यांच्याच पक्षासोबत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शरद पवार शरद सोनवणेंना सोबत घेणार की शेरकरांना सोबत घेणार याबाबत वेगवेगळी चर्चा रंगत आहे. जुन्नर तालुक्यामध्ये माजी आमदार शरद सोनवणे यांची एक वेगळी क्रेज आहे. त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्यासोबतसुद्धा तरुणांची मोठी फौज आहे. शरद पवार यांच्या पक्षामध्ये जर शरद सोनवणेंना संधी दिली तर ते आमदार निश्चित होऊ शकतात. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके हे सुद्धा शरद पवारांच्या संपर्कात असल्याचे बोलले जात आहे. बेनके यांनी पवारांची सिल्वर ओक या ठिकाणी भेट घेतली असल्याची सूत्रांची माहिती आहे. सध्या जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे तिघेही पवारांच्या संपर्कात आहेत. या तिघांपैकी शरद पवार कोणाला इन करतात आणि कोणाला गुडबाय करतात हे येत्या काळामध्ये दिसून येईल. प्रामुख्याने जुन्नरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची असल्यामुळे जुन्नर विधानसभेचा उमेदवार हा आपलाच असावा अशी अपेक्षा, मागणी पवारांच्या कार्यकर्त्यांची आहे. पाहूया भविष्यकाळामध्ये शरद पवार नेमका निर्णय काय घेत आहेत आणि पवारांच्या पक्षामध्ये सोनवणे, बेनके की शेरकर यांची एंट्री होते. Bureau report, Vighnahar Times, Junnar.